हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप छान आणि वेगळा विषय आज मी घेऊन आलेली आहे आणि मी थोडीशी टेन्स तुम्हाला वाटत असेल तर वाटत असेल किंवा नसेल, पण मला स्वतःला खरंच टेन्शन आहे. कसलं तर परीक्षेचं. तुम्ही म्हणाला आता कोणती परीक्षा, तर दहावीची परीक्षा आणि ती अगदी जवळ म्हणजे तोंडावर आलेली आहे. आणि सगळ्याच आई ज्या आहेत त्यांना टेन्शन आलं असेल. म्हणजे आज एक आई दुसऱ्या आईशी बोलत आहे आणि खरोखर आपल्याला आपलेसुद्धा दिवस आठवतात आणि आपले मूल दहावी असो, बारावी असो, अगदी कोणतीही परीक्षा असो, तेव्हा आईचा खरं कस असतो. एकतर मुलाची परीक्षा असते आणि दुसरी म्हणजे ती आई. आईचं प्रत्येक माझ्या मुलाचं कसं होईल, ह्याला येईल ना, ऐनवेळी परीक्षेला आठवेल ना, हा सगळं व्यवस्थित लिहील ना, ह्याचा पेपर कव्हर होईल ना, आईला ज्या ना त्या प्रश्नांची काळजी पडते. आणि त्या सगळ्या गोष्टी सोप्या होण्यासाठी मी तुम्हाला आज काही गोष्टी सांगणार आहे ज्या मी स्वतः करणार आहे माझ्या मुलीसाठी आणि तुम्हीसुद्धा कराव्यात. हे बघा, माझ्याकडे जे नॉलेज आहे ते मी अगदी मनाने, सढळ मनाने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. आजपर्यंत केला आहे आणि इथून पुढेही असाच करत राहील. व्हिडिओ जरी लेट झाला, तुम्हाला कधीही मिळाला तरी तेव्हापासून तुम्ही ही सेवा नक्कीच सुरू करू शकता. सेवा आहे, नक्की तुम्ही करू शकता. आता सगळ्या बऱ्याच अशा माझ्या मैत्रिणी असतील, त्यांच्या मुलांची एक्झाम असेल, भले दहावीची असेल, बारावीची असेल, त्याच्या पुढची MPSC, UPSC असेल, नीट असेल, JEE असेल, सगळ्या कुठल्याही गोष्टीला तुम्हाला चालणार आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, सगळ्यात अगोदर जास्त वेळ बोलण्यात न घालवता, हे बघा, हे आहे सरस्वती किट. या पद्धतीचे एक सरस्वती किट आपल्या दिंडोरी दरबारात ॲव्हेलेबल असतं. यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. हे बघा, जे ज्या गोष्टी आता मी हे तुम्हाला सगळं नाही दाखवत बसणार. हे मी जेव्हा माझी मुलगी 10thला गेली, म्हणजे मी एक व्हिडिओ केला होता की स्वामींचा आशीर्वाद घेऊन सुरुवात केली वगैरे, असा काहीतरी एक व्हिडिओ केलेला आहे. ती जेव्हा दहावीला गेली तेव्हा मी तिला दिंडोरीला घेऊन गेले, स्वामींचं दरबारात दर्शन घेतलं आणि त्यांच्या डोक्यावर हा डोकं ठेवलं आणि सांगितलं की माझी मुलगी आता दहावीच गेली आहे, खूप सारे आशीर्वाद तुमचे पाहिजेत. हे बघा, मेहनत केल्याशिवाय फळ नाही आणि मी जे काही सांगणार आहे ते केल्याने तुमच्या मुलाला खूप काही भरघोस यश तर मिळेलच, पण त्याचसोबत त्याचा अभ्याससुद्धा दांडगा पाहिजे. असो, चला आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. काय करायचं आहे, आता प्रत्येक आईला असं वाटतं की माझा मुलगा सगळ्यांच्या पुढे असावा, नेहमीच माझा मुलगा अगदी फर्स्ट यावा, हे सगळ्यांनाच वाटतं. तर त्यासाठी आज मी तुम्हाला सेवा सांगणार आहे आणि ही सेवा जी आहे ती स्वतः मुलाने करायची आहे. मुलाला शक्य नसेल तर त्याच्या हातात ज्या गोष्टी सांगणार आहे त्याच्या हातात द्यायच्या आहेत आणि आईने फक्त बोलायचे, जे मंत्रस्तोत्र सांगणार आहेत ते. पण मुलाला सोबत बसवून ही सेवा करायची आहे. नक्कीच यश मिळेल आणि कोणीही यशापासून तुम्हाला मागे ओढू शकणार नाही. तर काय करायचं आहे आपल्याला, पेपरला जायच्या आदल्या दिवशी तुम्ही ही सेवा करून ठेवली तरी चालेल, आधी 2 दिवस तुम्हाला वेळ असेल तेव्हा केली तरी चालेल. तर आता अपराजिताचं झाड म्हणजेच गोकर्णीचं झाड, अपराजिता, तुम्ही गुगलला सर्च केलं अपराजिताचं झाड तर गोकर्णीचं झाड येईल. त्याचे 11 पाने घ्यायची आहेत. त्यानंतर पांढऱ्या रुईचे 2 फुलं घ्यायचे आहेत, फक्त 2च फुलं घ्यायचे आहेत आपल्याला. आणि त्यानंतर 21 दुर्वा, या तिन्ही गोष्टी आपल्याला सोबत घ्यायच्या आहेत तुमच्या. आणि त्यानंतर मुलाच्या हातात द्यायच्या आहेत, म्हणजे मुलाच्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत. आणि जो मुलगा असो मुलगी असो एक्झामला जाणारी, तर त्याच्यावरती आपल्याला काय काय सेवा करायची ते सांगणार आहे. तर काय करायचे, गणपती अथर्व शीर्ष, गणपती ही बुद्धीची देवता मानली जाते. गणपती अथर्व शीर्ष घ्यायचे 21 वेळा, फलश्रुती फक्त शेवटी घ्यायची आहे. नित्यसेवेच्या पुस्तकात गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र, त्यानंतर सरस्वती मंत्र वगैरे सगळं यामध्ये सगळं आहे. त्यानंतर सरस्वती गायत्री मंत्र घ्यायची आहे एक माळ, गणपती अथर्वशीर्ष 21 वेळा, फलश्रुती एकदाच घ्यायची आहे. त्यानंतर सरस्वती गायत्री मंत्र आहे, यामध्ये 4-5 मंत्र आहेत. सरस्वती गायत्री मंत्र, सरस्वती मंत्र 4-5 आहेत, त्यातला एक घेऊ शकता. त्यानंतर एक माळ घ्यायची श्री स्वामी समर्थ. त्यानंतर प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, यामध्ये सर्व आहे, मी दाखवते तुम्हाला. यावरती ही सेवा करायची, 21 वेळा गणपती अथर्वशीर्ष घ्यायचं आहे, एक वेळा सरस्वती गायत्री मंत्र घ्यायचा आहे, एक माळ, सॉरी एक वेळा नाही, एक माळ घ्यायची, एक माळ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र. खूप खूप सोपी सेवा आहे आणि हे आपल्याला सेवा झाल्याच्यानंतर स्वामींना छान मुजरा करून सांगायचं आहे की माझी किंवा माझ्या मुलाची किंवा मुलीची परीक्षा सुरू होत आहे. मुलांनी सांगायचं आहे माझी परीक्षा सुरू होत आहे, मला तुम्ही खूप छान आशीर्वाद द्या, मी अभ्यास केला आहे. कधी कधी असं होतं मुलाचा खूप सारा अभ्यास झालेला असतो, खूप वर्षभर त्याने अगदी खूप मेहनत केलेली असते, पण ऐनवेळीस त्याला आठवत नाही, त्याचा खूप गोंधळ होतो, त्याला विसरायला होतं, त्याचा पेपर कव्हर होत नाही किंवा पेपर अवघड जातो. या खूप साऱ्या गोष्टी होतात. ह्या सगळ्या टाळण्यासाठी आणि तुम्ही जो अभ्यास केला आहे तो अगदी तुम्हाला व्यवस्थित आठवण्यासाठी मी तुम्हाला या सेवा सांगणार आहे आणि तुम्हाला खूप सारी मदत होईल. त्याचसोबत तुम्हाला गणपती स्तोत्र, सरस्वती स्तोत्र आणि प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे सुद्धा घ्यायचे आहेत. गणपती स्तोत्र आणि सरस्वती स्तोत्र याच्यासोबत घ्यायला विसरू नका. 21 वेळा अथर्व शीर्ष घ्यायचे, 21 वेळा म्हणजे 21 वेळा घ्यायचे, फलश्रुती एकदाच घ्यायची आहे. त्यामध्ये लिहिलेलं आहे फलश्रुती नित्यसेवेच्या पुस्तकात या सगळ्या सेवा 45 पान नंबरवरती दिलेल्या आहेत. 21 वेळा पुन्हा सांगते, 21 वेळा गणपती अथर्व शीर्ष घ्यायचे, त्यानंतर 21 सॉरी सरस्वती गायत्री मंत्राची एक माळ घ्यायची, श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ घ्यायची, प्रज्ञा विवर्धन स्तोत्र घ्यायचे, सरस्वती मंत्र घ्यायचं आहे आणि गणपती स्तोत्र घ्यायचं. सरस्वती स्तोत्र आणि गणपती स्तोत्र हेही एक एक वेळा घ्यायचे आहेत. तर ही सगळी सेवा आपल्याला ते जेव्हा हातात घेत, आपलं मूल हातात घेणार आहे, काय काय घ्यायचं आहे, अपराजिताचे 11 पाने, 21 दुर्वा आणि 2 पांढऱ्या रुईची फुलं हे हातात घेऊन ही सगळी सेवा करायची आहे अगदी. आणि त्यानंतर ती ती जे आहे सेवा झाल्याच्या नंतर एक लाल कपडा घ्यायचा आहे, त्या लाल कपड्यात हे सगळं ठेवायचं आहे आणि त्याला पॅक अशी गाठ मारायची किंवा बांधायचे छान असं, किंवा पॅक एक पुरचुंडी तयार करा आणि आपलं मूल परीक्षेला जाताना ती सोबत द्या त्याच्या. मग ती कुठेही तुम्ही पाऊचमध्ये द्या, त्याच्या खिशात ठेवायला सांगा. हे बघा, जरी चेक केलं तर तिथे घाबरायचं कारण नाही, कारण ती कॉपी नाही आहे अजिबात. तर ही सेवा आपल्याला एकदाच करायची आहे. तुम्ही 6 पेपर असो, 10 असो, जितके पेपर असतील तितके ती पुरचुंडी तुम्ही सोबत न्यायला विसरायचं नाही, ती तुम्हाला सोबतच ठेवायची आहे. म्हणजे तुम्हाला खूप छान पेपर जातील आणि खूप साऱ्या शुभेच्छाही माझ्याकडून तुम्हाला असतील. त्यानंतर आपल्याला ही फक्त एकदा सेवा करायची आहे आणि प्रत्येक पेपरला जाताना एक सेवा करायची. 5 तुळशीचे पानं घ्यायचे, त्यानंतर त्यावरती पुन्हा एकदा गणपती अथर्व शीर्ष घ्यायचे, त्यानंतर सरस्वती गायत्री मंत्र एक माळ घ्यायचे, श्री स्वामी समर्थ एक माळ घ्यायचे, गणपती स्तोत्र आणि सरस्वती स्तोत्र आणि प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे सगळं एक एकदा घ्यायचं आहे आणि ती पानं ठेवायची आहेत, आपल्या मुलाकडे द्यायचे आहेत 5 पानं. त्याच्यानंतर त्याने तोंडात टाकायचे आहेत, पूर्ण पेपर सॉरी तोंडात टाकल्याच्या नंतर जिभेखाली ठेवायचे आहेत. जिभेखाली ती फक्त पूर्ण पेपर होईपर्यंत जिभेखाली ठेवायचे आहेत आणि पेपर झाल्याच्या नंतर, संपल्याच्या नंतर, पेपर संपला की मग ती चावून खायची आहेत. तर या पद्धतीने सुद्धा तुळशीच्या 5 पानांची तुम्ही नक्की सेवा करू शकता. तर खूप छान आणि खूप साऱ्या अशा सेवा आहेत, उपाय आहेत, तर या तुम्ही पेपरच्या वेळी करू शकता. त्याचसोबत गणपती अथर्व शीर्ष म्हणून गणपतीवरती शुद्ध पाण्याचा जलाभिषेक करू शकता. ते पाणी आपण आपल्या मुलाला प्यायला देऊ शकतो किंवा तारक मंत्राचं पाणी तयार करून. हे बघा, आता एक आई असते ती आपल्या मुलासाठी काहीही करायला तयार होते आणि मी सुद्धा या सगळ्या सेवा करणार आहे. माझ्याही मुलीची आता 21 तारखेपासून एक्झाम सुरू होत आहे. 10वीला आहे ती, पण 21 तारखेपासून म्हणजे लवकर आहे. ती CBSE बोर्डला आहे, त्याच्यामुळे कदाचित असेल. बाकीच्या ज्या नॉर्मल म्हणजे हायस्कूलच्या वगैरे एक्झाम किंवा सेमी बोर्ड जे आहे, सेमी इंग्लिशच्या वगैरे ज्या असतात स्कूल, तर त्यांच्या थोड्या लेट आहेत एक्झाम. तर या सेवा तुम्ही नक्की करू शकता. जर कळलं नाही तर तुम्ही मागे जाऊन पुन्हा व्हिडिओ बघू शकता आणि पूर्ण या सेवा करून हे जे आहे ते आपल्या मुलासोबत देऊ शकता. हे बघा, एकदाच करायचे आहे तुम्हाला आणि रोज आपल्या मुलाला यातली कुठलीही सेवा तुम्ही किंवा सगळ्या केल्या तर चांगलंच आहे. त्याचसोबत आपला मुलगा जिथे अभ्यासाला बसतो तिथे एखादा सरस्वतीचा फोटो ठेवा किंवा हे सरस्वती किट तुमच्या मुलासोबत असेल ना तर त्याला काहीच गरज नाही आहे. ही मी तेव्हा घेऊन आले. यामध्ये मध आणि दर्भाची काडीसुद्धा असते, जी की शुद्ध पंचमीला, दर पंचमीला आपण आपल्या मुलांच्या जिभेवरती ऐम असं लिहायचं असतं. जो ऐम ए काढायचा एडक्याचा, त्याच्यावरती एक मात्रा द्यायचा आणि एक टिंब द्यायचा, म्हणजे ऐम जो ऐम आहे मंत्रांमध्ये वगैरे आहे तो ऐम शब्द यावरती सुद्धा आहे. इथे बघा, हे बघा इथे आहे ऐम, थोडं चमकत असेल, हे बघा हा उलटा दिसत असेल. तर या पद्धतीने आपण करू शकतो. यामध्ये मध येतो, दर्भाची काडी येते. दर्भाची काडी नसेल तर सोन्याची चालते, चांदीची चालते, डाळिंबाची सुद्धा चालते. तर या पद्धतीच्या इतक्या सेवा तुम्ही करा आणि मीही करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा आणि सर्वांना जे 10वीला असेल 12वीला असेल सर्वांना माझ्याकडून सगळ्यांना बेस्ट ऑफ लक, सगळ्यांना छान पेपर जाऊत. आणि नेहमी म्हणत राहायचं की माझ्या मुलाने खूप सारे यश मिळो, माझ्या मुलाला खूप सारे यश मिळो. कसं असतं, म्हणतात ना तथास्तु कल्याणमस्तू, आपण जे बोलतो ते घडत असतं. आपल्याला कधी कधी फार टेन्शन येतं की माझ्या मुलाचं कसं होईल, ह्याला पेपर सोपे जातील ना, ह्याला खूप अवघड नाही ना जाणार, ह्याला चांगले मार्क्स मिळतील ना, जरी याचा अभ्यास झाला आहे पण हा गोंधळ याचा होणार नाही ना. तर असं सगळ्या यावरती हे उपाय आहेत, हे मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि खूप खूप सोप्या पद्धतीने पेपर अगदी सोप्या पद्धतीने हे बघा आता पेपर कसा असतो, एकदा खूप हुशार मुलगा टू खूप मठ्ठ मुलगा, म्हणजे खूप मठ्ठ म्हणजे जेणेकरून असतात. आता बुद्धी सगळ्यांची कुणाची किती असते हे आपल्याला माहीत नाही, तर सगळ्यांचा विचार करून पेपर तयार केलेला असतो. त्याच्यामुळे कसा लिहितात, कोण कसा लिहिल हे ज्याच्या त्याच्या अभ्यासावरती डिपेंड आहे, ज्याच्या त्याच्या बुद्धिमत्तेवरती आहे. पण मी हे करणार आहे म्हटलं मी का नको तुम्हाला सांगायला. आणि बऱ्याच अशा माझ्या मैत्रिणी असतील की तुम्ही 10वी 12वीलाच नाही तर कोणत्याही वर्षांची परीक्षा असो, कुठलीही परीक्षा असो, तेव्हा तुम्ही ही नक्की करू शकता. एक लोटा घ्या, मी तरी स्वतः करते. एक तांब्याचं भांडं घ्या, स्वामींचा फोटो असेल, स्वामींची मूर्ती असेल घरामध्ये. आता मी तर रोज स्वामींच्या जवळ जे पाणी असतं ते मी माझ्या मुलांना प्यायला देते. तुमची जी इच्छा आहे ती बोलून ते पाणी आपल्या स्वामींजवळ आपण ठेवायचं आणि ते पाणी सकाळी जेव्हा आपल्याला चेंज करायचं तेव्हा ते पाणी आपण आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असो, आता जितकं करेल तितकं कमी आहे. अजूनही असे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर मला नक्की सांगा. मी असे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. असाच एखादा व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येत असते मधून मधून, तुम्हाला माहिती आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर आवडला तर एक लाईक नक्की करा. आपल्या मुलासाठी ही सेवा नक्की करा. आई आपल्या मुलासाठी काहीही करायला तयार होते. ही सेवा तुम्ही नक्की करणार मला माहीत आहे आणि तुम्हाला उपयोगसुद्धा होणार. हे बघा, हे नित्यसेवेचं पुस्तक आहे. यामध्ये मी जे मंत्र स्तोत्र सांगितलेत हे सगळे आहे. नाही तर सरळ गुगलला सर्च करा जे जे मी सांगितले आहे. गणपती अथर्वशीर्षाचा तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर प्रज्ञाविवर्धन स्तोत्र आहे, सरस्वती स्तोत्र आहे, गणपती स्तोत्र आहे. हे सगळे तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जातील किंवा गुगलला मिळून जातील. तुम्ही स्वतः बसा, मुलालाही बसवा, ज्याची एक्झाम आहे, जिची एक्झाम आहे, मुलगा असो मुलगी असो, तिच्या हातात ते द्या, उजव्या हातात, आणि करायला लावा. तुम्ही वाचा हवं तर त्याला ऐकायला लावा, त्याच्या कानावरती ते शब्द पडू द्यात. आणि ही सगळी सेवा झाल्याच्या नंतर लाल कापडात बांधून पुरचुंडीत, लाल कापडात ती पुरचुंडी तयार करायची आणि ती पुरचुंडी किंवा ती पुडी जी असेल ते त्याच्यासोबत द्यायचं एक्झामला जाताना. हे तुम्ही 4 महिने वापरू शकता ही पुरचुंडी. पण असं करू नका का मी सेवा केली आहे मग ही पुरचुंडी तुझं झाल्यावर आणखी तुझ्या मैत्रिणीला दे, असं करू नका. प्रत्येकाची सेवा आहे, प्रत्येकाच्या आईनेच ती केली पाहिजे, तरच तिचं कुठंतरी ती सेवा फळद्रूप होईल असं मला वाटतं. तर चला, खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल. व्हिडिओ पुन्हा आवडला तर नक्की लाईक करा आणि लाईक नाही केला तरी ही सेवा तुम्ही तुमच्या मुलासाठी नक्की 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 करा. ह्याचा रिझल्ट 100% आहे. तुमच्या मुलाचे 5 ते 10% नक्की वाढतील. असो, चला सगळ्यांना पुन्हा एकदा जे 10वी असो 12वी असो ज्यांची एक्झाम आहे त्यांना माझ्याकडून सर्वांना best of luck. Bye. Shri Swami Samarth.